देवाच्या नैवेद्याला पान सुपारी किंवा मासे भाकरी तुम्ही कधी ऐकलंय का? नाही ना? तर चला आज मी तुम्हाला घेऊन जाते कोकणातील प्रसिद्ध अशा देवस्थाना ठिकाणी. या ठिकाणाबद्दल थोडक्यात सांगायचे म्हणजे ना, मूर्ती लहान तर कीर्ती महान. कोकणातील जागृत देवस्थानांपैकी नवसाला पावणाऱ्या देवस्थानांपैकी एक श्रद्धास्थान म्हणजेच Yesuaakka mandir, एका महिलेचं देवस्थान. यामागेही एक दंतकथा सांगितली जाते. 200 वर्षापूर्वी जुनी आख्यायिका असल्याचे म्हटले जाते. येसू नावाची एक म्हातारी बाई होती आणि तिलाच आदराने अक्का असे म्हटले जायचे, म्हणूनच येसू अक्का. ती विठ्ठलाची खूप मोठी भक्त होती, पण तिला तिथे जाणं शक्य झालं नाही. याच माळरानावरती ती भक्ती करतच तिचा मृत्यू झाला. सुरुवातीच्या काळात म्हातारीचा जीव तिथेच गेला म्हणून लोक घाबरायचे, पण नंतर मात्र ती लोकांच्या मदतीला धावून येऊ लागली आणि नवस त्यामुळे बरेच जण इथं नवस बोलू लागले. मी अगदी लहानपणापासून या मंदिरात येते. त्यावेळी इथं एक छोटीशी घुमटी किंवा पाषाण स्वरूपात होतं, पण कालांतराने जो तो आपापल्या परीने मदत करून हे मंदिर गेल्या 8 ते 9 वर्षापूर्वी बांधण्यात आले आणि त्या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा म्हणून 26 एप्रिलला इथे मोठी जत्रा भरण्यात येते. कधी आवर्जून कोकणात गेलात तर नक्कीच इथला अनुभव घ्या. आपल्या चिपी विमानतळामागेच हे मंदिर.